असल्या मतदान पडलं नाही पडलं, जय पराजय याच्यामुळं खचून जाऊ नका. हा म्हणजे प्रत्येक पदाधिकारी आणि आपले कार्यकर्ता मनसेचा कामाला जोमाने लागलेला आहे. जय पराजयाचा आपल्याला फरक पडत नाही, आपण खचून जाणारे कार्यकर्ते नाहीत.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पहिल्यांदा राज ठाकरे स्वतः समोर येऊन पदाधिकाऱ्यांशी बोलले आणि पदाधिकारी मेळावा जो आहे तो मुंबईत पार पडला. या मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक पदाधिकारी आले होते. या मेळाव्यात पराभवातून किंवा जो निकाल आलाय त्यातून खचून न जाण्याचा सल्ला जो आहे तो राज ठाकरे यांनी दिला आणि यानंतर काय वातावरण आहे कार्यकर्त्यांमध्ये किंवा नेत्यांमध्ये एकंदरीत ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. संतोष नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. संतोषजी, साहेबांनी सल्ला दिलाय पराभवातून खचून जाऊ नका. जो निकाल लागलाय, लोकांनी आपल्याला मतदान केलंय, मात्र ते फक्त आपल्यापर्यंत पोहोचलं नाही असं जे ते साहेबांनी सांगितलेलं आहे. या मेळाव्यानंतर काय वाटतंय, कशी भावना आहे?
नाही, आज साहेब काय बोलतील याकडं सगळ्या महाराष्ट्र सैनिकाचं लक्ष होतं, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र सैनिकांचं लक्ष होतं आणि साहेबांनी जी भावना आज व्यक्त केलेली आहे ती प्रत्येकातल्या मनातली भावना व्यक्त केलेली आहे. आता जे उदाहरण दिलं ते मराठवाड्यातले आमचे बंडू कुटे नगरसेवक आहेत आपले, यांचं उदाहरण, यांना नगरपालिकेला 5,500 मतदान पडतं आहे. असे अनेक लोक आहेत की ज्यांना लोकांनी मतदान केलं आहे, शपथेवर सांगतात. आता आमचे नांदेडचे तालुका अध्यक्ष आहेत इथं, त्यांनी 1000 लोकांनी त्यांना ॲफिडेविट दिलं की आम्ही तुम्हाला मतदान केलं आहे म्हणून, परंतु मतदान हा EVMचा घोटाळा आहे, हे बोगसपणा झालेला आहे आणि त्यामुळं हे मतदान डायव्हर्ट केलं गेलेलं आहे. आणि म्हणून असल्या मतदान पडलं नाही पडलं, जय पराजय याच्यामुळं खचून जाऊ नका, हा मोलाचा संदेश माननीय राजसाहेबांनी दिलेला आहे. आणि त्या पद्धतीनं हा संदेश माननीय राजसाहेबांनी सर्व मनसैनिकांना दिलेला असल्यामुळं आम्ही जोमानं कामाला लागलेले आहोत. सर्व मनसैनिक जोमानं कामाला लागतील. मी आता मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, आता सगळे पक्ष सत्तेत आले, कोण विरोधात गेले, परंतु कोण आता शेतकऱ्यांसाठी निवडणुकीच्या अगोदर चालू होत्या घोषणाबाजी, आता कोण काही करायला तयार नाही. मी लातूरमध्ये मनसेच्या वतीनं कृषी प्रदर्शन ठेवलं राज्यस्तरीय. त्याच्यानंतर दिलीप बापू धोत्रे आहेत आपले, ते सहकार मेळावा घेत आहेत. म्हणजे प्रत्येक पदाधिकारी आणि आपले कार्यकर्ता मनसेचा कामाला जोमाने लागलेला आहे. जय पराजयाचा आपल्याला फरक पडत नाही, आपण खचून जाणारे कार्यकर्ते नाहीत. माननीय राजसाहेब ज्या पद्धतीने म्हणतात की मला मुरदाड कार्यकर्त्यांचं नेतृत्व करायचं नाही, मनसेचा कोणीही कार्यकर्ता मुरदाड नाही, त्या पद्धतीने सर्वजण जोमाने कामाला लागलेले आहोत. आणि येत्या काळात 100% ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका, याच्यामध्ये 100% महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोकप्रतिनिधी लोकांना दिसतील.
नक्कीच, त्यामुळे आजच्या या मेळाव्यानंतर आम्ही आणखी जोमानं काम करू. पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आमचे लोकप्रतिनिधी निवडून येतील असा विश्वास संतोष नागरगोजे यांनी व्यक्त केला. कॅमेरामन कृष्णा बुरसे, मी प्रणव डमाले, मनसे सोशल, मुंबई.